आज भारतातील सर्वात मोठी गोशाळा श्री रमेश बाबा गोशाळा, बरसाना माना मंदिर, माता मंदिर या ठिकाणी आज आम्ही गोमाता दर्शन, गोमाता पाहण्यासाठी आलो आहोत. आपण पाहत आहात श्री गुरु रमेश बाबा गोशाळा, ज्यांच्या आधिपत्याखाली, ज्यांच्या सेवेने अधिक गोवंश जतन पालन होत आहे, सेवा होत आहे. कमीत कमी एक लाखाच्या आसपास श्री रमेश बाबा यांनी गोसेवेचा हा एक मोठा जीवनात आपल्या संघर्ष केला आहे. आपण पाहत आहात सर्व गोवंश, गोमाता एक लाख अधिक इथे आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येक गोवंश बाबांनी वेगळ्या वेगळ्या स्थानी ठेवलेले आहेत, जेणेकरून जागेअभावी अडचण नाही यावी. जय गोमाता. आपण पाहत आहात रमेश बाबा गोशाळा. भूतदया गाई पशुचे पालन, तान्हिल्या जीवन मना माझी. अशा सुंदर प्रकारे अनेक प्रजातीच्या देशी गोवंश बाबांच्या सेवेमध्ये इथे आहेत. बाबा सेवा करत आहेत. श्रीधाम वृंदावन यात्रा आज बरसाना श्री राधाराणी दर्शन करून पुढे रमेश बाबा गोशाळा गोमाता दर्शनासाठी आम्ही इथे आलो आहोत. भव्य दिव्य स्वरूपामध्ये हे शेड आहे. या शेडमध्ये अनेक हजारो गोवंश राहतील इतके मोठी जागा आहे, सोय सुविधा आहे. खूप तन मन धनाने बाबा सेवा करतात. हे आपण प्रत्यक्ष आल्यावर पाहिल्यावर आपल्याला समजेल गोसेवा कशा प्रकारे करावी. बाबांचं एक आदर्श व्यक्तिमत्व, भारतातील उच्चस्थानी असलेले रमेश बाबा म्हणून सर्व प्रचलित आहेत. हे पहा, समोर गोमाता आहेत. सर्व गोमाता या ठिकाणी आहेत.
राधे राधे. राधे राधे महाराज जी.
राधे राधे.
आप महाराज जी के गौशाला में सेवा कर रहे हैं, कितने साल से सेवा कर रहे हैं?
जी. अभी से करीबन करीब डेढ़ दो महीना हो.
डेढ़ दो महीना हो गए. कैसा आपको लगा यहाँ आके?
बहुत अच्छा.
इसकी सेवा कैसी रहती है आपकी?
बहुत सुंदर है, कोई दिक्कत नहीं, बढ़िया सेवा है इस टाइम.
कितना गौ माता है?
इसमें करीबन करीब लाख से ऊपर होगा.
एक लाख से ऊपर गौ माता है. बाबा जी का गौ सेवा में बहुत बड़ा हाथ है, बहुत बड़ी गौ है बाबा जी की.
हाँ, बहुत बड़ा काफी. हाँ जी.
चलो राधे राधे, जय गौ माता. ये भाई हमारे गौ सेवा कर रहे हैं बहुत अच्छी तरह से, अभी न्यू ज्वाइंट है. ये हमारी सब यात्रा कंपनी श्री आदिशक्ति मुक्ताई यात्रा कंपनी, संयोजक राहुल महाराज जगताप, योगेश महाराज जाधव, राजू महाराज बिन्नर, सर्व परिसर गोशाळेचा आदिशक्ती मुक्ताई यात्रा कंपनी. रामकृष्ण हरी, जय गोमाता.